दररोज ताज्या घडामोडी पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. जुना पोलीस स्टेशन हद्दीत येणारे गोराबाजार छावणी क्षेत्रात राहणारे फिर्यादी नंदा छोटेलाल फुलसंगे यांचा 18 वर्षीय मुलगा कुणाल नंदा फुलसंगे हा बुधवारी रात्री आपल्या दुचाकी क्रमांक MH 31 DR 3920ने आपल्या मित्रासोबत सामान आणायला जात असता जुनी कामठी हद्दीत तोफ चौक छावणी क्षेत्र येथे एका मिलिटरी QRT चारचाकी वाहनाच्या चालकाने त्याच्या ताब्यातील वाहन भरधाव व निष्काळजीपणे चालवून फिर्यादीच्या मुलाच्या गाडीला धडक दिल्याने कुणाल हा गंभीर जखमी झाला असता त्याला उपचाराकरिता आशा हॉस्पिटल येथे नेले असता उपचार दरम्यान डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले. या प्रकरणी फिर्यादीने जुना पोलीस स्टेशन येथे दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी मिलिटरी QRT चारचाकी वाहन चालकाविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा नोंदवून आरोपीचा शोध घेत आहे. आज सकाळपासूनच मृतदेहाला घेऊन मृतकाचे परिवारासोबत मोठ्या संख्येत नागरिक गरुड चौक छावणी परिषदच्या मुख्य गेटजवळ जमा होऊन आरोपीला अटक करण्याची मागणी जुना पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांसोबत करीत आहे.
मैं बोला था तो बोले.